ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस संरक्षण मिळविण्यासाठी त्यांच्या SUVवर सशस्त्र हल्ला केल्यानंतर 9 दिवसांनी बुधवारी रात्री आत्मसमर्पण केल्यानंतर शिवसेना युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष निलेश घारे यांना अटक करण्यात आली. 19 मे रोजी रात्री काही लोकांनी त्यांच्या SUVवर गोळीबार केल्याची तक्रार घारे यांनी वारजे पोलिसांकडे केली होती. त्यानंतर पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी गुरुवारी रात्री वैष्णवी हगवणे हिचा पती शशांक आणि त्याची आई लता यांच्याविरुद्ध फसवणूक, गुन्हेगारी, विश्वासघात आणि धमकी देण्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केलाय. खेड तालुक्यातील निघोज येथील एका जमीन विकासकाला 11.7 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. भारतीय दंड संहितेच्या कलम 420, 406, 506 आणि भारतीय शस्त्रास्त्र कायद्याच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे हकालपट्टी केलेले पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांचे व्यावसायिक सहकारी निलेश चव्हाण यांना पकडल्याची खोटी माहिती पोलिसांना दिल्याच्या आरोपावरून धायरी येथील एका 33 वर्षीय व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैष्णवीच्या वडिलांनी त्यांच्या मुलीच्या 9 महिन्याच्या मुलाला ताब्यात घेण्यासाठी घरी जाताना चव्हाण यांच्या घरी धमकी दिल्याचा आरोप आहे. पुणे शहर आणि त्याच्या आसपासच्या भागात रविवारपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर तो कमी होऊ शकतो, असं भारतीय हवामानशास्त्र विभागानं गुरुवारी सांगितलंय. दैनिक हवामान अहवालात म्हटलं आहे की रविवारपर्यंत हलक्या पावसाची शक्यता आहे. मंगळवारपासून कमी पावसाचे दिवस येतील आणि दुपार संध्याकाळ आकाश प्रामुख्यानं निरभ्र राहून अंशतः ढगाळ होईल, असा अंदाज वर्तवला जातोय. क्रिप्टोकरन्सी आणि ऑनलाईन गिफ्ट कार्डद्वारे मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार करणाऱ्या बनावट कॉल सेंटर प्रकरणाची अंमलबजावणी संचालनालयानं समांतर चौकशी सुरू केली आहे. ईडीच्या पथकानं या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या गुन्हे शाखेकडून FIRच्या प्रती आणि इतर आवश्यक कागदपत्रे घेतली आहे. या प्रकरणात भारताच्या आत आणि बाहेर आर्थिक व्यवहारांचा समावेश असल्यानं आम्ही गुप्तचर विभागाला तपशील शेअर केला आहे, असं गुन्हे शाखेच्या एका अधिकाऱ्यानं सांगितलं. लेझर नेत्र शस्त्रक्रिया तंत्रज्ञानातील एक मोठं पाऊल पुढे टाकत PBMAच्या HV Desai नेत्र रुग्णालयात एक प्रगत ब्लडलेस लेझर प्रणाली स्थापित करण्यात आली आहे. Maharashtra राज्यातील अशा प्रकारची ही पहिलीच स्थापना असल्याचा दावा रुग्णालयानं केलाय. वरिष्ठ नेत्र शल्यचिकित्सक डॉक्टर मुकेश परियानी, डॉक्टर वर्षा पुराणिक आणि डॉक्टर संकेत कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. HV Desai I हॉस्पिटलचे कार्यकारी संचालक श्री परवेज बिलीमोरिया आणि मुख्य वैद्यकीय संचालक डॉक्टर राहुल देशपांडे हे देखील यावेळी उपस्थित होते.
पुणे शहर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं 9.5 कोटी रुपयांच्या गुंतवणूक फसवणुकीच्या प्रकरणाचा तपास हाती घेतलाय. डेक्कन जिमखाना पोलिसांच्या वरिष्ठ निरीक्षक गिरीशा निंबाळकर यांनी टाइम्स ऑफ इंडियाला सांगितलं की, आम्ही 23 एप्रिल रोजी धनकवडी येथील एक आणि भंडारकर रोड येथील एक अशा 3 जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. अनेक पालक प्रथम वर्ष कनिष्ठ महाविद्यालय प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रियेसाठी पोर्टल वापरण्यात अडचणी येत असल्याची तक्रार करत आहे. शिक्षकांनी सांगितलं की ग्रामीण भागात परिस्थिती वाईट आहे, जिथे खराब इंटरनेट कनेक्टिव्हिटी आणि मर्यादित संसाधनांमुळे प्रक्रिया आणखीच कठीण होत आहे. रस्त्यावरून वाहनांनी प्रवास करत असताना झाडे पडून या आठवड्यात 2 जणांचा मृत्यू झालाय आणि पुणे महानगरपालिकेची जबाबदारी आणि त्यांच्या कुटुंबियांना देण्यात येणाऱ्या भरपाईबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. सिंहगड रोडवरील आनंदनगर येथील 76 वर्षीय शुभदा सप्रे यांचा बुधवारी दुपारी 3:30 सुमारास ऑटोरिक्षावर गुलमोहराचं झाड कोसळल्यानं मृत्यू झालाय. या आठवड्यात अशा प्रकारचा हा दुसरा मृत्यू आहे. पेशवे पार्कजवळील निलायम टॉकीजसमोर ही दुर्घटना घडली आहे. त्यांची ऑटोरिक्षा टिळक रोडवरून सिंहगड रोडकडे जात होती. ससून जनरल हॉस्पिटलच्या फॉरेन्सिक सायन्स विभागाचे निलंबित प्रमुख डॉक्टर अजय तावरे यांना 2022च्या किडनी प्रत्यारोपण प्रकरणात पोलिसांनी बुधवारी रात्री येरवडा मध्यवर्ती कारागृहातून ताब्यात घेतल्यानंतर अटक केली आहे. गेल्या वर्षी 19 मे रोजी झालेल्या पोर्श टायकन कार अपघाताशी संबंधित रक्त नमुना स्वॅब प्रकरणात सह आरोपी म्हणून 27 मे 2024 रोजी अटक झाल्यापासून तुरुंगात असलेले तावरे अवयव प्रत्यारोपणासाठी प्रादेशिक प्राधिकरण समिती तसेच ससून प्राधिकरण समितीचे प्रमुख होते आणि रुबी हॉल क्लिनिकमध्ये प्रत्यारोपणाची प्रक्रिया पूर्ण झाली तेव्हा ते वैद्यकीय अधीक्षक होते.